नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चौतीसच्या मापाचं फुल प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे शोल्डर न उतरू शोल्डर उतरू नये यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करण्यासाठी आपल्याला कुठल्या प प्रकारचे मापे लागतात, शोल्डर किती घ्यायचा, मुंडा किती घ्यायचा, छातीचा भाग कसा घ्यायचा, तर हे सगळं तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि शोल्डर उतरू नये याच्यासाठी खास महत्त्वाचे काही टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर पाहू शकता इथे आपल्याला सर्वात पहिले ब्लाऊजची उंची लावून घ्यायची आहे. सर्वात पहिलं माप म्हणजे आपलं ब्लाऊजची उंची, तर ते इथे लावलेली आहे साडेतेरा प्लस साडे चौदा. त्याच्यानंतर दुसरं माप लावायचं आपल्याला शोल्डर. तर शोल्डर जो आहे तो मी इथे लावलेला आहे सव्वा पाच इंच आणि त्याच्यामध्ये लावलेला आहे सव्वा दोन इंचाचा गळा आणि बाकीची शोल्डर पट्टी जी आपण शिवून तयार होईल ते. आणि त्याच्यानंतर पाहू शकता इथे जो मुंडा आहे तो इथे लावलेला आहे मी पावणे सहा इंचाचा. आणि त्यानंतर पाहू शकता इथे लावलेला आहे आपल्याला लगेच लावून घ्यायचा छातीचा चौथा भाग. तर आपली छाती आहे चौतीस, तर त्याचा चौथा लावलेला आहे साडेआठ इंच आणि त्याच्या बाहेर लावलेला आहे दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन. हे झालं आपले बेसिक माप आहे. तर पाहू शकता इथे पूर्ण उंची सर्वात पहिले, त्याच्यानंतर आपला लावायचा आहे इथे शोल्डर आणि त्याच्यानंतर मुंडा आणि छातीचा चौथा भाग, हे मापे लागली. त्याचप्रमाणे खालच्या साईडने आपल्याला लावायचे आहे कमरेचा चौथा भाग. कमर आहे आपली अठ्ठावीस, तर त्याचा चौथा लावलेला आहे सात इंच. त्याच्यानंतर एक इंचाचे बॅकचे टक्स आणि दीड इंचाची मार्जिन. तर सर्वात पहिले मी तुम्हाला सांगते की जो आपण पहिले फ्रंट बॅकचं जे आहे ते बघणार आहोत पेपर कटिंग आणि त्याच्यानंतर फ्रंटचं. तर त्यानंतर इथे पाहू शकता मी इथे सव्वा दोन इंचाचा गळा लावले लावलेला आहे आणि उंचीला जो गळा घेतलेला आहे तो घेतलेला आहे नऊ इंच. आणि त्यानंतर पाहू शकता इथे खालच्या साईडने जो गळा आहे तो आपल्याला घेतलेला आहे मी तीन इंचाचा. अशा प्रकारे उभी लाईन जी आहे ते स्केलने लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर कोपऱ्यामधून दीड इंच घेतलेला आहे आणि इथे वरच्या साईडने अर्धा इंच घेऊन इथे अशा प्रकारे जो आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा, मला इथे मटका गळा, तर तो इथे अशा प्रकारे मी पूर्ण ड्रॉ करून घेतलेला आहे. तर बघू शकता तर आपला डीप नेक आहे आणि फैलता आहे, त्याच्यामुळे मी इथे दोन इंच सव्वा दोन इंचाचा लावलेला आहे, ते जेणेकरून आपलं जे आहे ते ब्लाऊजचं शोल्डर उतरू नये याच्यासाठी. जर तुम्हाला जर गळ्याचं शोल्डर उतरत असेल तर तुम्ही इथे दोन इंचसुद्धा घेऊ शकता आणि सव्वा दोन इंच घेऊ शकता. तर याच्यासमोर जर घेतलं तर तुमचं गळ्याचं शोल्डर उतरू शकतं. तर तुम्ही दोन ते सव्वा दोन इंचापर्यंत गळा रुंदी जी आहे ते ब्लाऊजच्या गळ्या ब्लाऊजची लावू शकता. आणि उंचीला इथे नऊ ते नऊ इंचापर्यंत, नऊ साडेनऊ इंचापर्यंत जो गळा असेल त्याच्यासाठी मी इथे दोन सव्वा दोन इंच इंच उंची जी आहे ते आपण लावायची. तर पाहू शकता इथे त्याचप्रमाणे आपण इथे जो बॅकचं कटिंग आहे ते इथे पूर्ण मापे लावून अशा पद्धतीनं करून घेतलेलं आहे. तर इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल की बॅकच्या कटिंगसाठी आपल्याला कुठले मापे कशा प्रकारे घ्यायची. तर आता आपल्याला लावायचं आहे फ्रंटचं. तर फ्रंट जो आहे तो मी इथे प्रिन्सेस कटमध्ये करणार आहे. तर पाहू शकता इथे जी आपली ब्लाऊजला बॅकच्या साईडला उंची लावलेली आहे तेवढीच इथे सुद्धा आपल्याला उंची जी आहे ते लावून घ्यायची आहे साडेतेरा प्लस साडेचौदा. आणि जो आपला बॅकचा भाग आहे तो आपल्याला अशा प्रकारे ठेवून इथे उंची लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे जेवढं बॅकसाठी शोल्डर घेतलेलं आहे आपण सव्वा पाच इंच तेवढंच इथे सुद्धा घ्यायचं आहे. आणि सव्वा पाच इंचावर घेतल्याच्या नंतर इथे सुद्धा सव्वा दोन इंचाचा जो गळा आहे तो सुद्धा मार्क केलेला आहे. आणि इथे सुद्धा मी पावणे सहा इंचाचा जो मुंडा आहे तो सुद्धा इथे लावून घेतलेला आहे की जेणेकरून मुंड्यामध्ये आपल्याला टाईट ब्लाऊज जो आहे तो होऊ नये आणि त्यानंतर मुंड्यामध्ये सुद्धा काही घोड येऊ नये, तर यासाठी मी इथे पावणे सहा इंचाचा जो आहे तो मुंडा लावलेला आहे. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग साडेआठ इंच आणि दीड इंचाची स्टिचिंग स्टिचिंग मार्जिन अशा प्रकारे जे आहे ते आपले आपले नेहमीचे मापे लागलेले आहे. त्याचप्रमाणे इथे खालच्या साईडने सुद्धा आपल्याला कमरेचा चौथा प्लस एक इंच आणि त्याच्यानंतर बाहेर दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा प्रकारे जे मापे आहे आपल्याला बेसिक लागतात ते लावून घ्यायची. तर इथे अशा प्रकारे त्याच्यानंतर बाहेर आपल्याला स्टिचिंग मार्जिनसुद्धा आपल्याला स्केलच्या साहाय्याने लावून घ्यायची आहे. तर इथे आपले जे आहे ते बेसिक मापे लागलेले आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला इथे मोंढ्यामध्ये लावायचं आहे. हा आपला समोरचा मोंढा असल्यामुळे मी इथे लावलेला आहे एक इंचाचा. तर बघू शकता एक इंच लावल्याच्या नंतर इथे मोंढ्याचा आपल्याला परफेक्ट असा गोल आकार द्यायचा. तर हा आकार तुम्हाला येत नसेल तर तुम्ही फ्रेंच कर्व मिळतं ते त्याच्या साहाय्याने सुद्धा देऊ शकता. तर आता बरीच प्रॅक्टिस असल्यामुळे हा जो आकार आहे तो अगदी व्यवस्थित एका याच्यामध्ये लागला जातो. तर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही प्रॅक्टिस जरूर करा. त्याच्यानंतर पाहू शकता इथे सव्वा दोन इंचाचा जो गळा आहे तो लावल्याच्या नंतर खालच्या साईडनी गळा उंची जी आहे ती समोरच्या भागाला मी साडेसहा इंच लावलेली आहे आणि शिवून जो गळा आहे तो आपला इथे सहा इंचाचा तयार होणार आहे. आणि वरच्या साईडने इथे खालून दीड इंच घेतलेला आहे. समोरचा जो गळा आहे आपल्याला पंचकोनी गळा इथे मी लावणार आहे. तुम्हाला कुठल्या प्रकारचा गळा लावायचा असेल, जो तुम्हाला आवडत असेल तो तुम्ही इथे लावू शकता. तर अशा पद्धतीने पंचकोनी गळा जो आहे तो मी इथे ड्रा करून ड्रॉ लाव करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पाहू शकता जे आपण लाईन मार्क केलेली होती त्याच्या बाहेर मी जे आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज असल्यामुळे एक्स्ट्राचं समोरून दोन इंच घेतलेला आहे. दोन सव्वा दोन किंवा अडीच इंचसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता मोठं माप असेल तर. त्याचप्रमाणे इथे आता आपल्याला लावायचं आहे टक्स पॉईंट, जो आपला मेन आहे ब्लाऊजचा, नाहीतर आपला जो कटोरीचा पप आहे तो व्यवस्थित येणार नाही. त्याच्यासाठी जो टक्स पॉईंट आहे तो खूप जास्त आवश्यक आहे आपल्याला लावणं. आणि त्याच्यानंतर जो टक्स पॉईंट आपल्या आपण घेतलेला आहे तो मी दहा इंच लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर पाहू शकता इथे आडव्यामध्ये मी साडेतीन इंच घेतलेला आहे छातीचा चौथा भाग आणि खालच्या साईडने दीड दीड इंच म्हणजे तीन इंचाचा इथे टक्स जो आहे तो मी इथे अशाप्रमाणे लावून घेतलेला आहे की जेणेकरून आपल्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचा जो पफ आहे तो व्यवस्थित आपला फुगीर आलेला आला पाहिजे आणि कटोरी टाईप आपला जे ब्लाऊज आहे अगदी परफेक्ट असं व्यवस्थित फिटिंगला बसलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला जो प्रिन्सेस कटचा टक्स आणि टक्स पॉईंट जो आहे तो व्यवस्थित आपल्याला परफेक्टच घ्यायला पाहिजे. तर इथे अशा प्रकारे मी घेतलेला आहे. तर अशाप्रमाणेच तुम्हीसुद्धा घ्या. तर पाहू शकता इथे फ्रंटचं जे आहे आपलं ड्रॉफ्टिंग अगदी इथे परफेक्ट फिनी परफेक्ट मापासब मापासकट इथे लावलेलं आहे. तर पाहू शकता इथे फ्रंट आणि बॅकचं जे आहे ते दोन्ही फ्रंटचं आपलं बॅकचं झालेलं आहे. तर आता हे फ्रंटचा पेपरसुद्धा आपल्याला इथे अशाच प्रकारे पूर्ण कट करून घ्यायचा आहे आणि जे आपले भाग आहे साईड पीस आणि कटोरी ते आपल्याला पूर्ण सेपरेट करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथे गळा जो आहे तो तो सुद्धा इथे कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला साईड पीस आणि कटोरी जी आहे ती सेपरेट तयार होणार. तर अशा पद्धतीचं फ्रंटचं जे आहे ते ड्रॉफ्टिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अगदी सोप्यामध्ये खूप सोपा ब्लाऊज आहे शिवायला आणि हा फिटिंगला सुद्धा खूप छान बसतं प्रिन्सेस कट समोरून हुकचं ब्लाऊज. हा तर याचं सगळ्यात मेन म्हणजे आपला टक्स पॉईंट आणि जी टक्स आहे आपला दीड दीड इंचाचा लागतो तो आपल्याला व्यवस्थित परफेक्ट माप लावायचं, म्हणजे आपलं ब्लाऊज जे आहे ते समोरून अगदी परफेक्ट असं फिटिंगला बसेल. तर त्याचप्रमाणे इथे आपलं जे आहे ते टक्ससुद्धा मी इथे कट करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे काही आपलं समोरचं फ्रंट पार्टचं पेपर कटिंग झालेलं आहे. आणि त्यानंतर आता जो मागच्या साईडचा आपला गळा आहे तो सुद्धा आपल्याला इथे पूर्ण कट करून घ्यायचा आहे. तर मटका गळा कशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला ड्रॉ करायचा तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेच आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारचा मटका गळा तयार क म्हणजे कट करून बघा, ड्रॉ करून खूप सुंदर हा गळा तयार होतो शिवल्याच्या नंतर. त्यानंतर आता आपल्याला हा जो पेपर कटिंग आहे तो जसाच्या तसा आपल्याला अस्तरवर ठेवून कट करून घ्यायचा आहे. तर जो बॅकचा भाग आहे त्याला आपल्याला कुठेही आपल्याला मार्जिन घ्यायची नाही आहे, कुठल्याच प्रकारची मार्जिन घ्यायची नाही आहे. जो जसा आपण कट केलेला आहे पेपर तोच आपल्याला इथे जसाच्या तसा ठेवून आपल्याला पूर्ण चॉकच्या साहाय्याने ड्रॉ करून कट करून घ्यायचा आहे. तर हा जो आहे आपला पाठीमागचा भाग म्हणजे बॅक साईडचा, तर बघू शकता इथे अशा प्रमाणे कट केलेला आहे. आणि त्यानंतर जो फ्रंट आहे तो सुद्धा आपल्याला अशा जसाच्या तसा ठेवून चॉकनी ड्रा करून ड्रॉ करून इथे कट करून घ्यायचा आहे. आणि बाहेरच्या साईडनी थोडी पाव इंचाची जी आहे ती मार्जिन घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला जो साईड पीस आहे तो सुद्धा इथे आपल्याला अशा प्रमाणे ठेवून पूर्ण कट करून घ्यायचा आहे. आणि याला सुद्धा आपल्या पाव इंचाची जी मार्जिन आहे ती सुद्धा आपल्याला इथे फक्त पाव पाव इंचाची मार्जिन लावायची आहे, ती सुद्धा आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर हे जे तिन्ही भाग आहे आपल्याला कैचीने पूर्ण कट करून सेपरेट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे जो आपण पंचकोनी गळा लावलेला लावलेला आहे तो सुद्धा आपण कट करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर जो अस्तर आहे तो अस्तर आपल्याला मेन फॅब्रिकवर ठेवून साईडनी थोडा थोडा म्हणजे एक इंच किंवा अर्धा इंचाची मार्जिन घेऊन आपल्याला जो मेन फॅब्रिक आहे तो सुद्धा आपल्याला इथे अशा प्रकारे पूर्ण कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे साईड पीस, कटोरी आणि बॅकचा भाग जो आहे तो अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे कट करून घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जी बाही आहे ती मी शिवताना कट करणार आहे, कारण की बाहीचा जो काठ आहे त्याच्यापासून डिझाईन तयार करायची आहे. त्याच्यासाठी जो हा ब्लाऊजची तुम्हाला जेव्हा स्टिचिंग दाखवेल तेव्हा बाहीसुद्धा मी कशा प्रकारे कट करायची, तीन इंचाची छोटी बाही, त्याचा व्हिडिओ ते तुम्हाला सांगेल. तर बघू शकता इथं काठ जो आहे तो तीन ते साडेतीन इंचाचा जो काठ आहे त्याच्यापासून आपल्याला फक्त बाही तयार करायची आहे. त्याच्यामुळे मी इथे कटिंग दाखवलेली नाही बाहीची. तर इथे अशा प्रकारे आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं फुल तुम्हाला कटिंग पेपर कटिंग दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.